पुढच्या बातमीकडे. बातमी आहे Ajit Pawar यांनी उद्धव ठाकरेंवर दाखवलेल्या विश्वासाची. उद्धव ठाकरे कदापि काँग्रेसमध्ये पक्ष विलीन करणार नाहीत असं मोठं विधान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं Sharad Pawar यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं. त्यानंतर Sharad Pawar गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्याविषयीची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. मात्र उद्धव ठाकरे हे काँग्रेसमध्ये पक्ष विलीन करणार नाहीत असं अजित पवारांनी म्हटलंय. महायुतीचा भाग असणारे Ajit Pawar यांनी उद्धव ठाकरेंविषयी केलेल्या या सकारात्मक विधानानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय.
पण त्यांनी उल्लेख केला, मला नाही वाटत उद्धवजी त्यांचा पक्ष कधी काँग्रेसच्या मध्ये विलीन करतील. मी जे उद्धवजींना गेले 2.5 वर्ष जवळनं पाहिलेले उपमुख्यमंत्री म्हणून, त्यांची ते मुख्यमंत्री होते, मला तिथं काम करण्याची संधी मिळायची किंवा एकंदरीत त्यांचे कामाची पद्धत वगैरे ते बघता उद्धवजी असा काही निर्णय घेतील पक्ष विलीन करण्याचा, पक्ष विलीन करण्याचा तुम्ही म्हणताय, असं काही करतील असं मला अजिबात वाटत नाही.
एकीकडे अजित पवारांनी उद्धव ठाकरेंसंदर्भात सकारात्मक विधान केले तर दुसरीकडे Sharad पवारांवर मात्र टीका केली आहे. Sharad Pawar हे स्वतःच निर्णय घेतात आणि सामूहिक निर्णय दाखवतात असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. भाजपसोबत जाण्यासंदर्भात संभ्रम निर्माण करणारी वक्तव्य Sharad Pawar करतात असं सुद्धा Ajit Pawar यावेळी म्हणाले.
मी तुम्हाला नेहमी सांगतो, राजकारणामध्ये कुणी कुणाचं कायमचं मित्र नसतं, कुणी कुणाचं कायमचं विरोधक नसतं. हे उगीच मोठे लोक काही बोलली की हे असं बोललेले आहेत, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, हे बोलणारे बोलणारच. त्यांना तिथं एक संभ्रमावस्था निर्माण करायचीच आहे, लोकांच्यामध्ये एक संशय कल्लोळ त्या ठिकाणी निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आपल्याला सगळी पार्श्वभूमी माहिती आहे की 78 पासून त्यांनी जे निर्णय घेत आले, 78ला, पुन्हा 80ला, पुन्हा 86ला, पुन्हा 90, असे वेगवेगळे निर्णय ते सातत्याने घेत आलेले आहेत. त्यांच्या तरुण वयात पण घेत आले आणि नंतरच्या काळात पण घेत आलेले आहेत. हे आपण सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे.